भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी भीमसागर लोटला होता.
सोमवारी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती होती. या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी आंबेडकर प्रेमींची गर्दी झाली होती. यावेळी विविध राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर व्यक्तींनी देखील बाबासाहेबांना अभिवादन केलं. तसंच आबालवृद्ध तरुण वर्ग देखील या प्रसंगी मोठ्या संख्येनं उपस्थित होता. बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर मेणबत्ती प्रज्वलित करून आदरांजली वाहण्यात आली. यावेळी प्रत्येकजण बाबासाहेबांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आला होता. जणू बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर भीमसागरच लोटला होता. अभिवादन करण्यासाठी अनुयायांची रांग लागली होती. दरम्यान यावेळी समता सैनिक दलाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास मानवंदना देण्यात आली.
युद्ध की ललकार से लाएंगे हम क्रांति अब सब बुद्ध के ही प्यार से, बुद्ध के ही प्यार से. भीम के हम नौजवान कुर्बान भीम पर जाएंगे, हम वतन की शान ऊंचा उठा कर जाएंगे, ऊंचा उठा कर जाएंगे, ऊंचा उठा कर जाएंगे. सामने सैल्यूट, सामने सैल्यूट, सामने सैल्यूट.
या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरात बाबासाहेबांचे फोटो, पुस्तक तसंच इतर साहित्य विक्रीचे स्टॉल्स थाटण्यात आले होते.